आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रविवार दिनांक सहा जुलै रोजी हिंदू बांधवांची आषाढी एकादशी आणि मुस्लिम बांधवांचा यौमे आशुरा म्हणजेच मोहरम चार दहावा दिवस साजरा केला जाणार आहे. त्यामुळे हे दोन्ही सण उत्साहात आणि शांततेत साजरे करावे असं आवाहन पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलजवळ बोलताना व्यक्त केलं आहे.
अ, नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे साहेबांनी पदभार स्वीकारून जवळपास दीड महिना झालेला आहे. त्यांनी विविध माध्यमातून जिल्ह्याची पाहणी केली आणि आज अतिशय उत्तम प्रकारे ते काम करीत आहेत. साहेब, आता रविवारी आषाढी आणि मोहरमचा दहावा दिवस एकत्र आलेला आहे. आपण काय खबरदारी घेतली त्याबाबत?
सर्वप्रथम आषाढी येणा येणाऱ्या आषाढी एकादशीच्या सर्व हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा. मोहरम चा जो आपला त्योहार आहे मुस्लिम बांधवांचा, तोही त्याच दिवशी आहे. तर आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशननी आमच्या सामाजिक सलोखा समितीच्या पीस कमिटीच्या मीटिंग आम्ही स्वतःसुद्धा आणि पोलीस स्टेशननी त्यांच्या स्तरावर घेतलेल्या आहेत. या सं संबंधी आमच्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्जनी सगळ्या त्यांच्या हद्दीमध्ये येणारे जे आषाढी आहे आणि मोहरम आहे त्या संबंधी जे रूट रूट आहेत, दिंडीचा असो रूट किंवा उस त्या रॅलीचा रूट असो, त्या दोघ दोन्हीची पाहणी केलेली आहे.
हं. हं.
आम्हीसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाऊन रॅली जिथून निघणार आहे तिथली पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर यासाठी रायट कंट्रोल ड्रिलसुद्धा आम्ही जिल्ह्यामध्ये पोल पोलीस स्टेशन स्तरावर आणि हेडक्वार्टर स्तरावर कंडक्ट केलेले आहेत. आणि रत्नागिरी पोलीस दल पूर्ण बंदोबस्तासाठी सज्ज आहे. बंदोबस्त आम्ही डिप्लॉय केलेला आहे. आर सी पीज आमच्या आमचे स्ट्रायकिंग फोर्स रेडी आहेत आणि शांततेत आणि उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरी केल्या जाईल. त्याचबरोबर मोहरमचा सणसुद्धा मुस्लिम बांधव साजरे करतील. या प्रकारे आम्ही बंदोबस्त लावलेला आहे.
साहेब, संभाजीनगरचे दबंग अधिकारी रत्नागिरी जिल्ह्यात आले असे म्हटले जाते आणि ते खरं आहे. आता आपल्याला दीड महिना झाला असेल, काय दिसून आला आपल्या रत्नागिरीकरांची भावना आणि काय रत्नागिरी?
रत्नागिरी कोकण हा जिल्हा आपला खूपच निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. त्याचबरोबर लोकही इथले खूप चांगले आहेत आणि लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न काही उद्भवत नाही. त्याबरोबर क्राईमचा रेटसुद्धा खूप कमी आहे आणि लोक खूप सहकार्याची भावना ठेवतात पोलिसांसोबत आणि प्रशासनासोबत. त्यामुळे आम्ही सर्व लोकांसोबत
रत्नागिरी जिल्हा आणि येथील नागरिक खूपच चांगले आहेत आणि सकारात्मक भूमिकेतून वागणार आहेत याचा मला अभिमान वाटत असल्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले आणि सामाजिक सलोखा समितीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या बैठकांचा पॉझिटिव्ह रिझल्ट येऊ लागलाय असेही म्हणाले.
मिळून मिसळून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शांतता ठेवू अशी आमची आशा आहे.
साहेब, आपण आल्या आल्या सामाजिक सलोखा समिती स्थापन करून त्या माध्यमातून आपण रत्नागिरीसह जिल्ह्याभरात बैठका घेतल्यात, त्याच्यातून आपला रिझल्ट काय मिळाले?
अद्यापर्यंत तरी जे काही लोक आहेत, हिंदू, मुस्लिम आणि इतर सर्व धर्मीय लोक माझ्या मते खूप मिळून मिसळून आहेत, खूप एकोप्याने आहेत. खूप चांगल्या प्रकारे ते एकमेकांनाही सहकार्य करतात, एकमेकांच्या सण उत्सवात सहभागी होतात. त्यामुळे आमच्या ह्या मीटिंग घेऊन कुठे ना कुठे आपल्यात असणारा एकोपा हा आम्हाला दिसला आणि त्यामधून आमचं पोलिसांचं आणि लोकांचं एकमेकांना जे सहाय्य आहे आणि एकमेकांची ओळख जी आहे ती जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात झालेली आहे असं मला वाटतं.
सर, पावसाळ्याच्या हंगामात मासेमारी बंद असल्यामुळे पोलीस प्रशासन सागरी सुरक्षाची कशी दक्षता घेत आहे?
जे लँडिंग पॉईंट आहेत आपले आणि जे बंदरे आहेत तिथे वेळोवेळी आमची पेट्रोलिंग चालू आहे. वेळोवेळी तिथल्या लोकांना सूचना आम्ही करत असतो. त्याचबरोबर जो पीस टाईम आहे त्या पीस टाईममध्ये आम्ही आमचे जे कोस्टल पोलीस स्टेशन आहे त्यांची आम्ही ट्रेनिंग करत असतो.
एक पोलीस अधिकारी म्हणून आषाढी आणि मोहरम निमित्त आपण नागरिकांना, जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
सर्व नागरिकांना रत्नागिरीच्या मी हेच आवाहन करेल की आषाढी वारीच्या आपल्याला शुभेच्छा आणि आपण चांगल्या प्रकारे आनंदोत्सवात आषाढी वारी जी आहे, आषाढी एकादशी जी आहे उत्साहात साजरी करू सर्वजण मिळून. त्याचबरोबर रमजान आपलं सॉरी त्याचबरोबर मोहर्रमचाही जो त्योहार आहे, कुठे मातम किंवा पंजे डोले ताजिया निघत आहेत, तर त्यांनाही खूप खूप चांगल्या प्रकारे ते शांततापूर्ण वातावरणात ते साजरा करतील अशा पोलीस विभागाकडून आम्ही त्यांना सदिच्छा देतो.
मोहरम. अधिकारी बदलले की साधारणतः त्यांची वेगळी संकल्पना असते, तशी आपली रत्नागिरीबाबत काय संकल्पना वेगळी आहे काय? आपण काय वेगळं आणखी करू इच्छिता का जिल्ह्यासाठी?
नाही, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या हळूहळू आम्ही एक एक जेव्हा आमचे इनिशिएटिव्ह येतील तेव्हा आम्ही आपल्यासमोर त्या मांडू.
आजच्या घडीला सगळं सुव्यवस्थित चालू आहे.
येस, निश्चितपणे आजच्या घडीला सर्व रत्नागिरी जिल्ह्यात शांतता सुव्यवस्था आहे आणि पोलीस आम्ही रत्नागिरी पोलीस सज्ज आहोत.
धन्यवाद साहेब, thank you.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.